चंद्र चंद्रनमस्कार म्हणजे शांत आणि शीतल सौम्य शक्ती याचा नमस्कार म्हणजे चंद्रशक्तीची प्रार्थना. आजपासून या अद्भुत योग प्रकाराची सुरुवात करा आणि अनुभवा मनशांतीचा नवा प्रकाश. तुमच्या आरोग्य, तुमचं आयुष्य सजवा चंद्रनमस्कार सोबत. त्याचबरोबर याचे जे फायदे आहेत ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहेत आणि कशा पद्धतीने करत आहे तेही पाहू शकता तुम्ही. जर याचा सखोल व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला की चंद्रनमस्कारची एक एक स्टेप आम्ही कशा पद्धतीने करावं, रीत कोणती असणार झाली, तर मला नक्कीच सांगा, जेणेकरून मी तुमची पूर्णपणे एक सखोल व्हिडिओ जो आहे तो चंद्रनमस्कारवरती बनवेल. हा व्हिडिओ अगदी दोन मिनिटाचा आहे. या दोन मिनिटामध्ये तुमचा ताणतणाव, चिंता, चांगली झोप लागते, मन शांत होतं, एकाग्रता वाढते, hormonal imbalance to balance change होतात. त्याचबरोबर आपल्याला पाळीमध्ये जे त्रास होतात, समस्या होतात मासिक पाळीमध्ये, त्या कमी होतात, पाठीचा कणा हा लवचिक होतो. असे बरेचसे जे आपल्या डेली लाईफस्टाईलमुळे जे काही आपल्याला त्रास होतात, आजार आणि विकार होतात, ते बरे करण्याची ताकद या एका चंद्रनमस्कारमध्ये आहे. मग ही जर स्टेप तुम्हाला व्यवस्थित आणि चांगल्यारीत्या पाहिजे असेल तर मला फुल व्हिडिओ म्हणून कमेंट्स करा, जेणेकरून तुम्हाला मी सांगेल की कशा पद्धतीने आपण हा चंद्रनमस्कार करू शकतो अगदी सोप्या आणि साध्या रीतीने. कसं करत आहे तुम्ही ते पाहू शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. ज्याप्रमाणे आपण सूर्यनमस्कार करतो त्याचप्रमाणे चंद्राला देखील नमस्कार करतो. थंडावा देण्यासाठी, संतुलन देण्यासाठी सादर करीत आहोत हा एक दैनंदिन योग प्रकार. तर सर्वांनी नक्कीच ट्राय करा. Thank you so much everyone till watching to the end. Thank you.